हॅलो, नमस्कार, मी सृष्टी. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. तर आज आहे गटारी अमावस्या. ही श्रावण महिन्याच्या आदल्या दिवशी येणारी खास सणासारखी परंपरा आहे. या दिवशी मांसाहार मौजमस्ती करतात, कारण त्यानंतर सुरू होणाऱ्या श्रावण महिन्याच्या धार्मिक आणि सात्विक जीवनात शैलीत जे पालन केले जाते. ही अमावस्या शक्यतो महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहाने विशेषतः साजरी केली जाते. तर आपण सुद्धा चिकन वड्याचा बेत केलं आहे. तर त्याच्यासाठी मी कांदा आणि कोथिंबीर हे बारीक चिरून घेतले, त्याच्यामध्ये नमक आणि ते सर्व मिक्स करून आता मी पीठ मळून घेते. मस्तपैकी छान मऊसूत पीठ मळून घेतलं आहे आणि हे 1-2 तासासाठी असंच भिजत ठेवायचं आहे. तर हे बघा, हे छान फुललं आहे. तर आपण त्याचे आता वडे बनवून घेऊया. तर एक ओला कापड किंवा असं प्लास्टिकचं थैली वगैरे जर घेतली तरी चालेल, कारण ते चिटकतं. आणि असा गोला करून त्याला गोल करू, राऊंडमध्ये करून आपण वडे बनवून घ्यायचे. आज सण आहे म्हणून एक छोटा वडा गॅसजवळ ठेवते. तुम्ही सुद्धा हे असं करता का? कमेंट करून नक्की सांगा. तर आपण आता वडे बनवायला सुरुवात करूया. मी अशाच प्रकारे सर्व वडे बनवून घेते. आता आपण बनवतोय चिकन कोकणी पद्धतीने झणझणीत चिकन वडा. तर त्याच्यासाठी आपण चिकन बनवतोय. तर त्याच्यामध्ये मी लसूण, कांदा आणि अख्खे मसाले, कढीपत्ता, टोमॅटो, धनिया पावडर, हल्दी पावडर, तिखट हे सर्व मिक्स करून त्याच्यामध्ये वाटणाचा गोडा मसाला हे सुद्धा मिक्स करून चिकन ॲड करते. चिकनला ऑलरेडी मी मसाला लावून ठेवला होता, बॅटरला मॅगिनेट करून ठेवलं होतं. तर आता तेच चिकन मी ॲड करते आणि अशा प्रकारे आपण आपलं चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर मी व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि जर कोणी व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंटसुद्धा करा. Thank you so much. Bye.